सांगली जिल्ह्याचे सुपुत्र अशोक खाडे यांना पद्मश्री पुरस्कार, केंद्र शासनाची घोषणा. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील पेडगावचे सुपुत्र, देशातील एक प्रमुख उद्योजक अशोक खाडे यांना केंद्र शासनाचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. केंद्र सरकारने या पुरस्काराची घोषणा केली आहे. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे ते ज्येष्ठ बंधू आहेत. तासगाव तालुक्यातील पेड येथे सामान्य ग्रामीण कुटुंबात जन्म झालेल्या अशोक खाडे यांनी उद्योग क्षेत्रात आंतरराष्ट्रीय स्तरावर गाठलेली उंची अद्वितीय अशी आहे. उद्योग व व्यापार क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. अशोक खाडे हे दास ऑफशोअर या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. सामान्य परिस्थितीतून कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केले आहे. विशेषतः ऑफशोअर इंजिनिअरिंग क्षेत्रात त्यांच्या कंपनीने आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठे नाव कमावले आहे. सांगली जिल्ह्यातील एका ग्रामीण कुटुंबातून आलेले अशोक खाडे आज देशातील यशस्वी उद्योजकांपैकी एक मानले जातात. अशोक खाडे यांचा सन 1955मध्ये तासगाव तालुक्यातील पेड येथे जन्म झाला. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना मोठ्या कष्टातून शिक्षण दिले. अशोक खाडे यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पदविका शिक्षण घेतले.